नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले सात. आज आहे रक्षाबंधन. दिदी येते आज. मागच्या रक्षाबंधनला काय झालं, आमच्या दोघांमध्ये खूप भांडणं झालती. तिला गावाला जावं लागतं रक्षाबंधनला अं, जिजाजींसोबत. ती सकाळी लवकर जाते. तर मागच्या रक्षाबंधनला तिने राखी नव्हती बांधली, त्याच्यावरनं तिची आणि माझी खूप भांडणं झाली होती की तू राखी न बांधता कशी काय गेलीस मला. तर ती म्हणली या रक्षाबंधनला मी सकाळी सात वाजता येणार आहे म्हणून. तर म्हणलं ठीक आहे ये म्हणलं सात वाजता, सात वाजता राखी बांधू. त्याच्यामुळं ती आता येत आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, मुलगी येणार आहे म्हणल्यावर. एवढ्या सकाळी लवकर उठून पोह्याची तयारी चालू आहे. एवढी खुश का झाली आहे मम्मी?
प्राजू येणार आहे आज, रक्षाबंधन आहे.
एवढी का तयारी करते?
मग तिला गावाला जायचंय, तिच्या नंदांकडे जायचंय तिला. नको का करायला? आपल्याकडे का तशी जाणार ती, काहीतरी खाऊन जाईल ना.
अच्छा.
हां, पोळ्या केल्यात पण आता ती काही खाणार नाही. मग पोहे घातले, पोहे खाईल आणि जाईल.
ठीक आहे. आता दीदीची वाट बघतोय आम्ही कधी येते. सगळे रेडी होऊन बसलेले आहेत, कारण की तिला गावाला पण जायचंय आणि गावाला लवकर जायचंय, तिला उशीर होतोय, त्याच्यामुळे तिची वाट बघतोय आपण. रक्षाबंधन या सणाला ज्यांचे बहिणींचं लग्न झाले त्या बहिणी घरी येतात, तो एक आनंदच खूप वेगळा आहे. आणि आम म्हणजे मला स्वतःला तर वैयक्तिक खूप आनंद होतो अं, माझी बहीण घरी येणार असली तर. तिचा मुलगा पण ईशान खूप मस्ती करतो, त्याच्यामुळं त्याच्याशी मस्ती करायला पण खूप मजा येते. आता आल्यावर तुम्हाला दिसल त्याचे डायलॉग, काय काय बोलतो, काय काय बोलल मला ते. तर तिची वाट बघतोय कधी येते ती, कारण मी सकाळी कधीच एवढ्या लवकर उठत नाही मित्रांनो, तिच्यासाठी एवढ्या लवकर उठलोय. आता बघू, आंघोळ झाल्यावर डायरेक्ट देवपूजा असते आपली, पण आज आल्यावर देवपूजा करणार आहे दीदी गेल्यावर. आता फक्त दर्शन घेऊ आपण दत्त महाराजांचं. माझं मंदिर आहे. काजल पण फुल रेडी झालेली आहे टकाटक मध्ये. सकाळी काजल आता देवपूजा करते. ईशान शेठ वाघुले पाटील, प्राजक्ता वाघुले, आमच्या आई. जिजाजी कुठे राहिले?
गाडी याला वर आला गाडी घेऊन पण झालेच नाही.
दीदी चल एक गाणं होऊन दे.
हम्म.
काय काय गाणं म्हणे.
ए ग बस.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, वाळी ते भाऊ राया ग, वेड्या बहिणीची वेडी माया. एक दुसरी एक बहीण आलेली आहे मित्रांनो.
मला घेऊ नको रे.
मला घेऊ नको, ही फेमस झालेली ऑलरेडी. इशू, तू राखी बांधून घेणार आहे का बाळाकडनं?
हा, जर तर बांधलं तर मग.
येते आमच्या गावाला इशू दादाकडं, इशू दादाकडे येते.
हा तुझी त्या.
काही कळत नाही गो बाई लेकरांना.
हे आलेले आहेत जिजाजी मित्रांनो.
हाय करतायत ते, गाडी लावायला गेले होते खाली, आलेले आहेत.
फुल टाइमपास,
जिजाजी काय एवढ्या लवकर गावाला?
आज गावाला ट्रॅफिक मुळे लवकर निघालोय. खूप ट्रॅफिक असते चाकण, अं, मोशी, त्याच्यामुळे.
आठवण अगो बाई,
आणि कोणतं गाव आहे तुमचं?
वरुडे, खेड तालुक्यात वरुडे.
फुल टाइमपास.
वरुडे गाव आहे खेड तालुक्यामध्ये.
पंखा लाव रे.
ली बघू.
कुणी येऊन दे मित्रांनो, आम्ही आमची झोप काय सोडणार नाही. आम्ही एक दिवस पण लवकर उठणार नाही. <laughs> का नाही उठली लवकर?
तू इथंच आहे ना, दीदीला लवकर जायचंय, तुला कुठं जायचंय?
पाहुणे येणार म्हणल्यावर जरा लवकर आवरून बसायचं.
कशाला? छान आणली बहिणी, चांदीची आणली, चांदीची राखी आहे तुला.
मित्रांनो, चांदीची राखी आणलेली आहे मला दीदीनी. काय म्हणशील दीदी?
तिला आनंद झाला, आत्या आली, आत्या आली.
लवकर उठली आज का? का नेहमी?
नऊ वाजलेत मामा, आमचा टाइम झालाय.
नाही पण ते.
हा लाडूलाच आंघोळ असेल.
खरबुजा.
काजल कोणती रांगोळी काढणार आहे?
साईडला बॉर्डर काढणार आहे.
हसती तू पलू, हसती आमची पलू.
फक्त बॉर्डर काढणार आहे.
हसती बघ कशी हसती बघ.
इशू, मॅचस्टिक दे रे तेवढी.
मस्त पोहे बनवलेले आहेत मम्मीनी.
तुला देऊ ना नाश्ता?
नको मला, माझी देवपूजा राहिली.
जरा तिला दे माझ्याकडं. ए दे, तुला देऊ ना इशू.
इथं टाकते ह्यांच्या.
युट्यूबर काय म्हणतोय बघा. हा
असं केलं,
काय बोल की.
असं केलं आता.
धर लवकर, मला आजी बोलवते.
कुणी बोललं मला पाहिजे?
चटणी खाणार आहेस का तू त्याच्याबरोबर?
कुठली आहे?
कुठली?
आम्ही सगळे रेडी झालेलो आहे मित्रांनो. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, रेडी माणसाचं काय चालू आहे काम ते बघावं लागेल. पोहे खाण्याचं काम चालू आहे.
वेडी नाही माझ्या.
हिची गडबड नेहमीचीच हिच्या मागं आहे. काजल कशी काढली?
तुम्हीच सांगा कशी काढली.
छान रांगोळी काढली मित्रांनो काजलनी.
घेतली मी, घेतली.
मस्त दिवा लावलाय आता.
नाणं एक रुपयाचं नाणं द्या. तांदूळ आहे. चला बसा, चला.
मूडवर असतंय ते.
मला आधी नका बघा बघा वाजवतो. पावडर बिवडर लावून आली. ए चल एक किशन, हिच्या आधी घेऊ. तर माझं असं म्हणायचं.
दादाचे डोळे बघा.
हसते ही लय फोटोला हुशार पोरगी होणार आहे. फोटो काढतोय की लगे हसली.
गुदगुली करतोय मला.
मानेला किती झालंय ग काजलीच्या?
हम्म.
ती दादा ती दिसतीये का पराग?
हम्म.
अगं बाई, इकडून घ्यायला पाहिजे होत.
हाथ में राखी पकड़ने का.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया,
तोंड नीट कर बाबा, फोटो काढ.
देते.
टोपी का नाही घातली दीदी याला?
वेड्या बहिणीची वेडी माया,
ही बघा बहीण,
काजल काय
वेड्या बहिणीची वेडी माया.
बहीण अख्खी येडी, भाऊ अख्खा येडा आहे की नाही?
दोघं बहीण भाऊ वेडे.
यशोदा सर.
घे राखी कुठे आहे? धर ईशान, हात पुढं कर. बोल्या धर.
बंद.
बना.
पुढे सरक नाही काजल प्राजक्त, तू पुढे
बोलली.
तो तिची मानावा.
सर.
लावला तिने हात, हात लावलाय आम्ही.
प्राजक्त, तू इकडे ये ना.
तू आ
ए भावाकडे घेता का नाही?
ए, डब्यातून आणली का चॉकलेट?
भाऊ आता गिफ्ट देणार आहे.
काजल, हे घालायचं तुला
वा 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 वा,
थांब ना, थांब ना.
गजरा टाईप ते.
एवढे नको, पाचशे
हसती बघ
ए दोरी दे
दे.
ए असं नाही करायचं, पप्पाने दिलेत ना.
ईशान, ईशान.
अगं बाई किती खुश वल्या, खुश झाले.
बापडे, वल्लीची तर मजा झाली.
पकड.
नाही, वल्लीच्या पापाचे म्हणतात.
कशाला ते मी नाही वापरत वल्लीच्या.
वल्लीच्या पापाला का
गुल्लक मध्ये टाकायला पाहिजे ना.
जाव आता.
मग टाकतो मी गुल्लक मधनं.
धर, तुझ्या मम्माकडे दे. धर काजल.
वल्लीकडून इशूला
वा बापडे,
बापरे, भुरटोया भावाला काय तर भेटलेलं आहे आणि भाऊचा आनंद गगनात मावत नाहीये.
फरेरो रोशर.
भावाची स्माइल बघा.
आवडती चॉकलेट आहे.
भावाला हे खूप आवडतंय चॉकलेट.
जात का आता आम्हाला करू दे.
अरे भावा,
घे, मला पाहिजे.
धर काजलबाई, घ्या, आमची करू दे आता.
कुठलं चॉकलेट आहे इशू ते?
फरेरो रोशर.
माझ्या बाबा नको हसू बावळटा.
कोण नाही पलू? कोण कोण कोण?
ते कळते ब्लॉग सगळं. उदंड आयुष्य मिळो, धन धान्य भरपूर लाभू दे.
समृद्धी.
समृद्धी, आरोग्य.
सण
मला घे.
तुम्ही गेट गेले ना ती काय गेले हा करते पुण्यात याच्यात घडणं थोडं.
पुढं. हा
नो, चांदीची राखी आणली आहे दीदीने छान.
इकडं बघ
प्रिया, आवरून घेतलं असतं तर तुझं पण झालं असतं. बाई.
सगळे का
बरं जेव.
चल पाय पडून दे. झालं काय बघत बसली त्याच्याकडे व्हिडिओ येतो.
फोटो काढला नाही का आमचा?
काढलाय
झाला.
कोण कोण बाईला आमच्या मारत पंचवीस हजारात बांगड्या केल्या.
म्हणजे इंद्राचं काय करू ह्याच्यात मी?
बघ ना, काही पण कर.
तुम्ही थोडे पैसे घाला, आपण बांगड्या करून टाकू मला.
जिजाजी शॉप.
त्यांची साईट निघाली आहे, चांगली आहे. ते हे गेले ते परवा बघायला. म्हणजे तेवीस तारखेला त्यांचं लॉन्चिंग आहे. खेळते ग.
होय प्राजू, तुला माहिती आहे का काल परवा?
नाही नाही जिजू, एवढे नाही नाही.
अरे एवढे काही नाही, दोनच हजार आहेत. राहू दे, राहू दे.
असू दे
अरे बाई,
अगं राहू दे.
काजल.
शूट केल्यावर काढ तू, तुला काढायचे तेवढे.
अरे पण ना.
व्हिडिओ चालू झाला आता.
चला परत
वल्लीचा अजून नैवेद्यच घेतलं.
जाऊ का ग बाई?
दोन वेळा पाया पडलो मित्रांनो, एकदा व्हिडिओ बंद होता तेव्हा आणि एकदा व्हिडिओ चालू करून.
चल ताई, थांब. या की राहायला इकडं. सांगू का प्राजक्ता कसं होय?
तुलाच द्यावं लागणार ते.
इकडं इकडं.
पुढच्या वेळेस जरा कडक जरा.
काजल, कसं झालं रक्षाबंधन?
मस्त झालं.
प्राजक्ता, ए प्राजक्ता, यांना सोडाव इकडं राहायला एक दोन दिवस.
प्रियांका, कसं झालं रक्षा
हा, घेऊन जा.
कसं झालं रक्षाबंधन दीदी?
खूप छान, खूप छान, खूप छान.
मायडी पण रेडी झालेली आहे. मायडी येत आहे आता ऑप्शन करायला. बघा, मायडी आलेली आहे रेडी होऊन.
घे ना.
काजल काय तर मस्त खात बसली माग. ही आवरलेली बघून तुम्ही घाबरू नका मित्रांनो, ही कधीतरीच आवरते असं.
इडा पिडा जाऊ दे, बळीच राज्य येऊ दे, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया.
ओवाळते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी माया. वा वा वा, खूपच छान गाणं म्हणलेलं आहे. राखीच घेऊन नाही आलेली आहे मित्रांनो, तर रक्षाबंधनला आणले आणले राखी आणलेली आहे.
आहे आहे.
आता पॅकिंग तर खूपच छान दिसतंय राखीचं. धाग्याला किंमत आहे मित्रांनो. राखी कसली काय हे बघू नका तुम्ही.
ए, चांगली आहे माझी राखी, कसली
अरे चांगली आहे, मी तुझ्याबद्दल नाही म्हणत आहे.
बोट.
एक धागा बांधला तरी चालतो असं मी म्हणतोय.
पुढच्या वेळेस खरंच धागा बांधली.
बांध की मग. छान कार्यक्रम झाला मित्रांनो रक्षाबंधनचा, आणि दीदी ते पण वेळेवर पोचले गावाला, आणि मायडीचं पण राखी बांधून झालं. तर अशा प्रकारे खूप छान रक्षाबंधन झालं आमचं. तर आपण लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.